गुड मॉर्निंग मित्रांनो, कशात सर्वे? I hope सर्वे ठीक असाल. मित्रांनो, काल आपण आलो होतो 12 वाजता आणि आज आपण निघालोय बरोबर 9 वाजता. <laughs> सो पाऊस तर मित्रांनो एवढा झोडपलाय मुंबईला, कंटिन्यू जागोजागी पाऊस पाणी भरलाय. सो मी पण आज असं सगळीकडे नाही, थोडासा टार्गेट पूर्ण करणार आहे, आपला टार्गेट पूर्ण करून लगेच घरी येणार आहे, जास्त उशीर नाही लावणार आहे. आणि मित्रांनो काळजी घ्या, गाडी व्यवस्थित चालवा. जर कोणी ड्राईव्ह करत असेल किंवा ट्रॅव्हल करत असेल, जपून ट्रॅव्हल करा. ट्रेन पण उशीर आहेत मित्रांनो. आणि जिथे जिथे पाणी भरलं त्या भागात जाऊच नका, मी तर म्हणतो. सो चला जाऊया आपण, कामाला सुरुवात करूया. खूप खतरनाक पाऊस आहे कंटिन्यू. काल फक्त रात्री मला वाटतं मी एअरपोर्टवरनं ठाण्याला येतोपर्यंत पाऊस बंद झाला. एक 1.25 तास पाऊस बंद होता, त्यानंतर कंटिन्यू पाऊस चालू आहे. सो चला निघूया आता, जाऊया, कामाला सुरुवात करूया. आजची काय काय पावसाचं बघायला भेटतंय बघू, चला. सो मित्रांनो फायनली काय सांगू तुम्हाला काय झालंय. अरे काय किती पाऊस आहे हा, वैताग आला बाबा बाबा. आता मी आहे कुठे माहितीये का? अंबरनाथमध्ये. आणि वाजलेत किती, किती वाजलेत बघा, वाजलेत आता बरोबर 12:27. अरे अंबरनाथच्या बाहेरच अजून मी तुम्हाला सांगतो, अंबरनाथच्या बाहेरच नाही गेलोय. एक अंदाज घेत होतो पावसाचा, कुठे कुठे काय काय. मी माझा मित्र वगैरे बसलो होतो आम्ही 2-3 गाड्या, <clears throat> दोघं जण. मित्रांनो बघितलं तर जिथे जाऊ तिथे पाऊस पाऊस पाऊसचे न्यूज येत आहेत, गाडीवाले जात आहेत ते मेसेज टाकतायत. ट्रिप उचलायचं पण जीवावर आलं होतं. शेवटी घराकडे आलो निघून आणि एक रेंटल ट्रिप लागली मला. मी निघालो होतो 9 वाजता, ब्लॉगिंग केलं होतं. 12 वाजता मला 11:30-12च्या दरम्यान मी घरी आलो, तेव्हा मला एक रेंटल ट्रिप पडली. आणि ती मित्रांनो एवढं बेकार झालं ते ट्रिप, रेंटल ट्रिप पडली आणि ती चालू आहे आता सध्या. आणि त्यांना काय लोकलच फिरायचं अंबरनाथ, त्या अंबरनाथमध्ये त्यांना काय काम आहेत ती करतायत ते. आणि <laughs> आता गेले जेवायला आणि मी पण थांबलोय आता वाट बघत. जेवायची तर काय इच्छा नाही मला आता, भूक थोडं लागल्यासारखी आहे पण काय खाणार नाही मी, मला आज थोडं वेगळं खायची इच्छा झाली. सो बघूया पावसामध्ये काय. आणि ते ज्यांना पण त्यांच्या क्लायंटला फोन करतायत सगळे बंद आहेत पावसामुळे, त्यांना तेच. आणि ते आलेत गुजरातवरनं. सो असं काय आहे. आणि आता बघू काय होतं काय नाही आजचं. आणि <laughs> आता यांची ट्रिप किती वाजेपर्यंत चालते किती नाही, तर let see, बघूया काय होतं काय नाही. चला. सो मित्रांनो फायनली आता वाजलेत 1:45 आणि अजून क्लायंट जेवायलाच गेलेत. 1:45 म्हणजे एक सव्वा तास झाला आता जेवायला सोडलेलं त्यांना, एक सव्वा दीड तास व्हायला आला. जाऊ दे, बसू दे. मी पण आणला आता वडापाव खायला. मित्रांनो डब्बा आणला होता पण अंबरनाथमध्येच आहे आणि बबन वडापाव नाही खाल्ला पावसाळ्यात, तर मग काय खाल्लं. सो खाऊया वडापाव, चला.
मित्रांनो, फायनली क्लायंटला केलं ड्रॉप त्यांच्या हॉटेलवरती. मित्रांनो, रेंटल ट्रिपचं कमालच ही असते. मित्रांनो, 35 किलोमीटर गाडी चालली आहे पूर्ण दिवसभरातून आज आणि घरी जास्तपर्यंत अजून 3-4 किलोमीटर. आणि मित्रांनो, काय सीएनजी रेंटल ट्रिपची ही कमाई असते. अख्ख्या दिवस भरून निघाला माझा फक्त रेंटल एका ट्रिपमध्ये. आणि मित्रांनो, अंबर उल्हासनगरच्या बाहेर पण नाही गेलो. चार का पाच व्हिजिट केल्या असतील हार्डली, चारच पाच व्हिजिट केला हॉटेल पकडून. सो आणि रेंटल ट्रिप एंड झाली आणि पावसामुळे सगळ्यात भारी काम झालं आज आपल्याला. कुठे लांब चालवलं, रोज 100-150 किलोमीटर गाडी चालवल्यावर एवढे भेटतात तेवढं आज एक 25-40 किलोमीटर. वेळ गेला 5-6 तास, पण ठीक आहे, चांगलं आहे ना, इथल्या इथे भेटलं, अजून काय पाहिजे? सो चला, जाऊया घरी, पोहोचूया आणि मग गाडी पार्किंग करूया. चला पहिले.